TunePocket.com.
नमस्कार, मी जोतीराम भोसले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, प्रेमात यश मिळवण्यासाठी काही जालीम उपाय आता मी तुम्हाला सांगत आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, समजावून घ्या आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, प्रेम पवित्र आणि खरी भावना असलेले असते.
Unlimited royalty music for videos and media projects.
प्रेम हे आकर्षण आणि वशीकरणाहून कितीतरी पट शुद्ध आणि पवित्र असतं. तुमचंही प्रेम जर निर्मळ असेल तर हे उपाय तुमच्यासाठी आहेत. जे लोक जबरदस्तीने समोरच्याला वशीकृत करू इच्छित असतील त्यांच्यासाठी हे प्रभावी उपाय नाहीत. पहिला उपाय आहे, देवाकडे निर्मळ मनाने आपलं प्रेम यशस्वी व्हावं यासाठी प्रार्थना करा. दुसरा उपाय आहे, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो समोर शुक्ल पक्षात गुरुवारचा दिवस असेल त्या दिवशी ओम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राने 3 माळा जप करा. 3 महिन्यापर्यंत दर गुरुवारी मंदिरात प्रसाद चढवा.
Royalty-free music for videos and media projects.
त्यानंतर तिसरा उपाय आहे, श्रीकृष्णाच्या मंदिरात बासुरी आणि पान अर्पण करा, त्यामुळे प्रेमाची प्राप्ती होईल. चौथा उपाय आहे, कोणालाही आपलंसं करायचं असेल तर देवी दुर्गाची पूजा करा. देवीला लाल रंगाची ध्वजा चढवावी आणि प्रेमात यश मिळावे अशी प्रार्थना करा. पाचवा उपाय आहे, मधाने रुद्राभिषेक केल्याने इच्छित प्रेम मिळते. त्यानंतर पुढचा उपाय आहे, प्रेम विवाहात यश मिळावे यासाठी शुक्ल पक्षात प्राण प्रतिष्ठित गौरीशंकर रुद्राक्ष धारण करा.
त्यानंतरचा उपाय आहे, ओपल किंवा हिरा रत्न धारण केल्याने प्रेमसंबंध विवाहापर्यंत पोहोचण्यास मदत होते. त्यानंतरचा उपाय आहे, एकमेकांना टोकदार वस्तू भेट म्हणून देऊ नका, त्यामुळे संबंध बिघडण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा उपाय आहे, भेट म्हणून काळ्या रंगाची वस्तू एकमेकांना देऊ नये, त्यामुळे दुरी वाढते. फ्रेंड्स, आपल्या प्रेमी किंवा प्रेमिकेला हिरा भेट देणे शुभ आहे. हिऱ्याऐवजी अमेरिकन डायमंडही देऊ शकता, परंतु त्याचा रंग काळा किंवा निळा नसावा. पुढचा उपाय आहे, लाल, गुलाबी, पिवळा आणि गोल्डन येलो यापैकी कोणत्याही रंगाच्या वस्तू भेट म्हणून देणं अत्यंत श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. नंतरचा उपाय आहे, मुलींनी आपल्या हातात हिरव्या बांगड्या आणि प्रत्येक गुरुवारी पिवळे आणि शुक्रवारी पांढरे वस्त्र धारण करावे. त्याचबरोबर मुलाला प्रेमामध्ये यश मिळवायचे असेल तर पन्नाची अंगठी धारण करावी, त्यामुळे प्रेमिकेच्या मनात सदैव आकर्षण निर्माण होऊन राहते. त्यानंतरचा उपाय आहे, प्रेमी युगलाने शनिवारी आणि अमावास्येच्या दिवशी भेटू नये. या दिवशी भेटल्याने आपसात वाद निर्माण होण्याची शक्यता असते. पुढचा उपाय आहे, प्रियकर आणि प्रेमिकाने शुक्रवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी भेटायला हवं. ज्या पौर्णिमेला शुक्रवार असेल तो दिवस तर अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपसात प्रेम आणि आकर्षण वाढतं. तर फ्रेंड्स, हे होते प्रेमामध्ये यश मिळवून देणारे काही उपाय. फ्रेंड्स, हे उपाय सोपे आहेत, त्याचबरोबर अत्यंत जालीम असे उपाय आहेत. जर प्रेमात कोणाला यश मिळवायचं असेल आणि ते प्रेम खरोखर पवित्र प्रेम असेल, प्रेमात भावना खरी असेल तर हे उपाय करून पाहायला हरकत नाही.
Royalty-free music for
फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.